Hi friends, welcome back to Chairela's Kitchen. बाहेर मस्त पाऊस पडत आहे. पावसामध्ये भजी खाऊसे वाटतात, पण काय करणार, उपवास आहे ना, तर मग खाऊया उपवासाची भजी. तर चला स्टार्ट करूया उपवासाची भजी. तर इकडे बटाट्याची भजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कच्चे बटाटे. तर मी इकडे 2 ते 3 आपल्याला कच्चे बटाटे घ्यायचे आहे आणि याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून याला किसणीने या प्रकारे आपल्याला किसून घ्यायचे आहे. तर मी सर्व बटाटा या प्रकारे किसून घेतला आहे. आता हा बटाटा आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुवून याला चाळणीमध्ये आपण काढून ठेवणार आहे, जेणेकरून त्याचं पाणी सर्व निघेल. तर तुम्ही इकडे बघू शकता मी या प्रकारे बटाटा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यातलाच काही बटाटा आपण तळून घेणार आहोत. चटणीसाठी आपल्याला बटाटा तळून घ्यायचा आहे. तिकडे तेल गरम करत ठेवले होते, त्यामध्येच मी थोडासा बटाटा यामध्ये घातला आहे आणि हा सर्वीकडनं व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. डीप फ्रायच करायचा आहे. आणि इकडे गॅस आपल्याला मीडियम टू लोवरच ठेवायचे आहे. फास्ट गॅस केल्यावर ह्याचा कलर लगेच चेंज होईल, पण हे कुरकुरीत असे तळले जाणार नाही. तर तुम्ही इकडे बघू शकता किती मस्त असा कलर आला आहे आणि इकडे आपला बटाटाही फ्राय करून झाला आहे. आता हा आपण काढून घेऊया. इकडे आपला बटाटा एकदम कुरकुरीत असा फ्राय करून झाला आहे. आता यामध्येच आपण घालणार आहोत काही जिन्नस. तर बटाटा मी इकडे काढून घेतला आहे. आता यामध्येच घालूया अर्धा चमचा एवढी लाल मिरची पावडर. उपवासाला आपण खाणार आहोत त्यासाठी मी फक्त लाल मिरची पावडरचा वापर केला आहे. तसेच थोडेसे मीठ आणि 1 चमचा शेंगदाण्याचं कूट हे सर्व घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. या प्रकारे मिक्स करून घेतले आहे आणि इकडे आपली भजीची चटणी रेडी झाली आहे. आता आपण भजी बनवूया. जो आपण बटाटा धुवून किसून धुवून ठेवला होता तो सर्व बटाटा मी घेतला आहे. त्यामध्येच घालणार आहोत अर्धा चमचा एवढे मी मिरची, जिरे आणि अद्रकची पेस्ट घातली आहे. जर नसेल तर तुम्ही फक्त मिरची घातली तरी चालेल किंवा तुम्ही अद्रक खात नसेल तर स्किप केले तरी चालेल. तसेच यामध्ये घातले आहे अर्धा चमचा एवढे लाल मिरची पावडर. फक्त ही लाल मिरची पावडरचाच वापर केला आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित बटाट्याला लावून घ्यायचं आहे. इकडे आपले सर्व जिन्नस एकदम व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता यामध्येच घालणार आहोत 1 वाटी एवढे राजगिऱ्याचे पीठ. हे पीठ आपल्याला सर्व एकदम नाही घालायचे आहे, थोडे थोडे ॲड करून आपण मिक्स करून घेणार आहोत. तर बाइंडिंगसाठी आपल्याला राजगिऱ्याचे पीठ वापरायचे आहे. तसेच चवीनुसार मीठही घातले आहे. मीठ घालून हे सर्व जिन्नस परत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जे पण अर्धी वाटी राहिलं होतं ते पण पीठ मी यामध्ये घातलं आहे. पीठ घालून आपल्याला व्यवस्थित परत बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे.
तर तुम्ही इकडे बघू शकता मी व्यवस्थित मिक्स केलं आहे, बट हे अजूनही बाइंडिंग होत नाही आहे. त्यासाठी मी यामध्येच घालते आहे 1 चमचा एवढे वरीचे तांदूळ. वरीचे तांदूळ असतात ते मी बारीक वाटून घेतले आहे, वाटून यामध्ये घातले आहे. 1 ते 1.5 चमचा तुम्ही घालू शकता. जर वरीचे तांदूळ नसेल तर स्किप केले तरी चालेल. तर इकडे आपलं बाइंडिंग एकदम व्यवस्थित रेडी झालं आहे. आता आपण हे डीप फ्राय करूया. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे नसेल तर तुम्ही शॅलो फ्रायही करू शकता. पाण्याचा हात घेऊन या प्रकारे आपल्याला भजी तेलामध्ये सोडायचे आहे. तेल खूप जास्त कडक गरम नाही करावे, थोडेसेच गरम असावे, मीडियम गरम असले पाहिजे. आणि मग भजी टाकायचे आहे. टाकून ह्याला 2 मिनटं असेच ठेवायचे आहे आणि मग याला उलटे पुलटे करायचे आहे. गॅस इकडे आपण मीडियम टू लोवरच ठेवणार आहे. मीडियम टू लो गॅसवरच आपण हे भजी तळून घेणार आहोत, जेणेकरून ते आतपर्यंत तळतील. ते किती मस्त सुरेख कलर आला आहे आणि इकडे माझे भजी रेडी झाले आहे. तर घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली आहे.